नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच आपल्या सर्वांच्या भेटीला स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस येतोय. प्रत्येकाचीच आपापली जोरदार तयारी सुरू आहे आणि माझ्याबरोबर आहेत मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील सार्थक आणि आनंदी. कसे आहात तुम्ही दोघं?
मजेत.
मजेत मजेत एकदम.
कशी चालली एकंदरीत ही सगळी तयारी?
खूप जोरदार घाम गाळतोय आम्ही.
हो, तू काय सांगशील?
नाही खरंच मजा येते, एन्जॉय करतोय. आणि लकीली आमचं असं झालं आहे की दोन्ही दिवस जेव्हा प्रॅक्टिस होती ते दोन्ही दिवस सुट्टी होती, युनिट गॅप होती, त्यामुळे आम्ही टेन्शन फ्री नाचतो की अरे पटकन सेटवर जायचं, ती घाई नाही जशी दरवेळेस असते, आता इथून पुढे होईल ते पण, त्यामुळे आम्ही एन्जॉय करतोय, टाइमपास करतोय, मजा येते खरोखर.
सुट्टी. जायचं असं काही नाही.
अ, कितवा दिवस आहे तसं बघायला गेलं तर हा रिहर्सलचा?
दुसरा दुसरा दिवस.
दुसरा दुसरा.
ओके, ज्या स्टेप्स तुम्हाला शिकवल्या जात आहेत थोडं बाचकायला वगैरे होतं आहे का शिकताना, किंवा कोण दोघांपैकी कोण पटकन विसरते स्टेप्स किंवा लक्षात कोणाच्या नाही राहतात?
मी मी <laughs>
असं नाही नाही विसरत नाही आहोत, पण कोरिओग्राफर वेगळं करतात, आम्ही दोघं वेगळं, आम्ही आमच्या स्टेप्स करतो,
ओके.
नाही नाही म्हणजे अगदीच दुसरा दिवस असल्यामुळे आत्ता फक्त तो फ्लो आणि ती एनर्जी लक्षात घेण्याचा प्रयत्न करतोय.
विसरायचंच नाही.
स्टेपमध्ये एक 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 करून ते पण करून घेत आहेत आमच्याकडनं, त्यामुळे हां पण मजा येते.
करेक्ट.
अ, तुला तर आम्ही नेहमीच नाचताना वगैरे बघितलं, तू खूप उत्तम नाचतेस, पण अ, मला सार्थकला विचारायचं आहे की तुला किती जड जातं आहे डान्स करणं? म्हणजे तू शाळेच्या अ, शाळेच्या टाईममध्ये तुझ्या किंवा कॉलेज टाईममध्ये कधी डान्स वगैरे केलास का?
हो केलं की, म्हणजे शाळेत कॉलेजमध्ये, कॉलेजमध्ये तर नाही कधी, शाळेमध्ये पण ते काय म्हणजे सिरियसनेस नसतो त्याला, आता टाइमपास म्हणून आपलं आपलं पोरच बसवतात किंवा शिक्षक काहीतरी बसवतात.
हम्म,
पण आत्ता मजा येते शिकायला. आत्ता थोडं मी मगाशी पण म्हटलं जसं की स्टार प्रवाहाने तो कॉन्फिडन्स दिला आहे मला थोडा नाचण्याचा.
हम्म, हम्म.
तर तिसरा इव्हेंट आहे स्टार प्रवाहासोबत माझा, त्यामुळे हे छान शिकवतात, शिकतोय मी आता. म्हणजे इन जनरल डान्स पण शिकणं होतोय माझं त्या नावाने.
अ, दोघांची एखादी आवडतं डान्स स्टाईल?
<laughs>
आताच्या डान्स
नाही नाही, तुम्हाला एकंदरीत कोणती डान्स स्टाईल प्रिफर करता तुम्ही?
मला फोक जास्त आवडतं, फोक आणि बॉलिवूड म्हणजे मला, आणि ते मी पटकन शिकते त्या बाबतीमध्ये.
ओके. शिकतेस, हां हां.
मला खरं तर कथ्थक शिकायचं आहे, मी मध्यंतरी क्लासेस लावले होते पण माझं ते पूर्ण झालं नाही, बट it's my wish की मला ते कंप्लीट करायचं.
हम्म, हम्म, हम्म. तू प्रशिक्षण घेतलंयस का कुठे?
मी भरतनाट्यमचं वर्षभर घेतलं आहे प्रशिक्षण आणि मग त्यानंतर मी फोक थोडंफार शिकली आहे.
हम्म, हम्म,
कॉलेजमध्ये असताना इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्समध्येही मी असायचे. सो माझा तेव्हापासून कल जास्त फोक डान्सिंगकडेच होता, पण मला परत कथ्थक शिकायला नक्कीच आवडेल.
हम्म, हम्म, हम्म. तुझे?
नाही मी शिकलो बिकलो तर नाही, पण मला फॉर्म म्हणजे मला खरं तर फरक पण कळत नाही त्याच्यातला पटकन बघून. मला बघायला क्लासिकल आवडतं आणि नाचायला आपलं मिरवणूक,
हम्म. गणपती डान्स वगैरे.
गणपती डान्स. हां
बरं, शाळेमध्ये आनंदी कधी डान्स करतानाचा एखादा धमाल किस्सा वगैरे?
शाळेतला एक किस्सा मगाशीच सांगितलं मी, कॉलेजचा पण एक किस्सा सांगेन. इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन होतं आणि माझी एंट्री होती तिथे. सो मला टायमिंग दिला होता एक, आणि ॲक्च्युली काही डान्सेस मे बी त्या दिवशी कॅन्सल झाले आणि त्यामुळे ती जी कॉम्पिटिशन होती त्यात जे जेवढे कंटेस्टंट होते ते पटापट त्यांनी उरकून घेतले होते आणि राहिली फक्त मी होते.
हम्म, हम्म.
आणि मी या नशनमध्ये होते की अरे माझं तर उशिरा आहे, म्हणून मी आरामात रेडी होऊन वगैरे गेले आणि कॉम्पिटिशन संपली होती.
आहे, आहे. अरे बापरे.
कमाल.
कॉम्पिटिशन संपली होती, त्यांनी विनर्स अनाऊन्स केले होते आणि माझं असं झालं अरे देवा आता, आणि नाही.
तू टाळ्या वाजवल्या का?
आणि मग माझं मग कॉलेजमध्ये
ॲक्च्युली तुझ्या आयुष्यातली पहिली सुपारी होती ती, लक्षात घे.
सो असा एक किस्सा माझ्याबरोबर घडला होता. पण ठीक आहे, हरकत नाही.
मग काय केलंस तू त्याच्यानंतर? सरळ घरी?
घरी गेले. हो, घरी गेले परत. कारण म्हणजे मला त्यांनी जो जी वेळ दिली होती त्याच वेळेत मी गेले होते, पण आता ती त्यांचं थोडासा प्रॉब्लेम झाला त्यामुळे मी झोपले नव्हते.
हम्म. पण तू झोपलेलीस. ओके.
मी आराम, मला जो वेळ दिला होता त्यांनी त्याच वेळेत गेले होते, पण त्यांच्याकडून काहीतरी प्रॉब्लेम्स होते, पण तेव्हा त्यांनी ती कॉम्पिटिशन उरकून घेतली होती.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सो असा एक किस्सा होता.
ओके. अ, दोघांमध्ये म्हणजे शूट रिहर्सलच्या वेळेस मोबाईल कोण जास्त यूज करतं की फक्त फोकस असता तुम्ही दोघं पण तेवढ्याच गोष्टीवर?
नाही, इथे मोबाईल यूज करण्याचा म्हणजे प्रश्नच येत नाही, कारण इथे नेटवर्कच नसतं,
नेटवर्कच.
नाही, मला आहे फुल नेटवर्क आहे, मला फुल नेटवर्क आहे.
त्यामुळे आमचे मोबाईल पडलेले असतात. हां, ह्याला आहे.
पण हां, पण मग नाही झाल्यावर नाचताना हां
मग तू करतोस की नाही मोबाईल यूज? ओके. रिहर्सलच्या वेळेस असं सारखं भूक कोणाला लागते असं?
नाही नाही, अजिबात नाही.
मला
ह्याला लागतं.
ओके. अ, एकंदरीत काय सांगाल की काय बघायला मिळणार आहे प्रेक्षकांना यावेळेस नवीन तुमच्याकडून?
आम्ही आनंदी सार्थक जसे सिरियलमध्ये दिसतात तसे या डान्स परफॉर्मन्समध्ये दिसणार नाही आहे, तेवढंच मी सांगू शकते.
तू काय सांगशील?
अगेन ती म्हणाली तसं, म्हणजे रोमॅन्टिक असलं तरी रावडी डान्स आहे जरा, खूप एनर्जी आणि फास्ट अशा स्टेप्स आहेत.
हम्म.
त्यामुळे आधी असं आम्ही नाही केलेलं किंवा सिरियलमध्ये पण तसं नाही, अगदी वेगळंच काहीतरी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मजा येईल प्रेक्षकांना पण बघायला.
ओके. मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला तुमचा डान्स बेस्ट तुम्ही द्याल यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Thank you. Thank.